आज आपण अगदी खुसखुशीत अशी लेयर्स असणाऱ्या शंकरपाळी बनवणार आहेत. हे शंकरपाळ्या खुसखुशीत तर आहेतच, पण त्याचबरोबर कमी तेलकट असलेल्या शंकरपाळ्या आज आपण बनवलेल्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा शंकरपाळ्या बनवताना मी जरासुद्धा तुपाचं मोहन हे वापरलेले नाही. अशा शंकरपाळ्या बनवताना मी कोणत्याही साच्याचं किंवा फिरकीचं हे वापर केलेले नाही. आणि आणखीन एक गंमत सांगू का, याकरिता भांड्याचा पसारा देखील कमीच होणार आहे. याचं कारण तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. नमस्कार, मी उमा, तुमचं Tasty Uma रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आता खुसखुशीत शंकरपाळ्या बनवायला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी कढईमध्ये मी येथे 2 कप साखर टाकलेली आहे आणि मोजूनच त्यामध्ये 2 कप आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढे साखर आहे तेवढंच पाण्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचे. येथे मी अर्धा किलो हे शंकरपाळी बनवत आहे. हे मी कढईमध्येच बनवते, याचे कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. एक वाटी यामध्ये म्हणजेच 1 कप आपल्याला यामध्ये रिफाईंड तेल कोणत्याही प्रकारचं टाकायचं आहे, कारण की बऱ्याच जणांना तूप हे आवडत नाही आणि तुपाची कॉस्टही जास्त असते. आणि तुम्ही जर व्यावसायिक असाल आणि तुमच्याकरिता तेल हे परवडणारच आहे, म्हणून तुम्ही तुपाऐवजी तेल हे वापरू शकता. नाहीतर तुम्हाला तूप हे परवडत असेल तर यामध्ये सेम क्वांटिटीमध्ये तुम्ही यामध्ये तूप हे टाकू शकता. गॅस एकदम कमी करायचे आणि सतत असं चमच्याने ढवळून घ्यायचे. आपल्याला साखर पूर्णपणे हे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि जरासुद्धा आपल्याला याला उकळी काढून घ्यायची नाही किंवा आपल्याला याचा पाक बनवायचा नाही. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी शिजवून घ्यायचे. तर बघा, काही वेळेतच साखर हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेले आहे आणि मिश्रण हलकंसं कोमट हे ठेवायचं आहे. गॅस आता लगेचच आपल्याला बंद करायचे. थोडंसं कोमटच आपल्याला हे ठेवायचे, फार जास्त थंड पण याला आपल्याला करायचं नाही. आता ही कढई आपण खाली उतरून घेऊयात. तर बघा, काही वेळेमध्येच हे मिश्रण हलकंसं असं कोमट झालेलं आहे. तर एक टिप महत्त्वाची, यामध्ये शंकरपाळ्याचं पाणी हे गरम नसावं, हलकंसं असं कोमटच असावं, नाहीतर शंकरपाळी हे कडक होऊ शकतात. तर यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. तर यामध्ये मी 3 कप इतकं यामध्ये मैदा हे टाकत आहे. आणि वजनीप्रमाणे म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो येथे मी मैदा घेतलेले आहे. पहिल्यांदा मी सांगितले कढईमध्येच मी हे पीठ हे मळून घेणार आहे. मला जास्त भांडी हे भरवण्याची गरज वाटत नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने हे कणिक मळून घ्यायचं. पण हे कणिक मळत असताना जास्त पण जोर लावण्याची याला गरज नाही. अगदी हलक्या हाताने ह्या मिश्रणाचा गोळा एक ठिकाणी हा करून घ्यायचा आहे, ज्यामुळे लेयर्स हे ऑलरेडी तयारच राहतात, ज्या तेलात गेल्यावर मस्त अशा फुलतात. तर हलक्या हाताने मळून मी येथे अर्धा किलोचं मैद्याचं पीठ हे मळून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला हे भिजवून घ्यायचे. किमान 15 मिनटं हे आपल्याला भिजत ठेवायचे. तर 15 मिनिटानंतर पोलपटला थोडंसं तेल लावून आपल्याला मळलेलं कणिक हे अजून एकदा चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने तुम्ही पाहू शकता कणिक हे भिजलेले आहे, हलकंसं असं फुललेलं आहे. तर याचे मी 3 गोळे हे बनवून घेतले. आणि एका गोळेचे आपण जसं पोळी हे लाटतो त्याचनुसार आपल्याला हे लाटून घ्यायचे. पण लाटताना आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि लाटताना आपल्याला जरासुद्धा पिठाचा हे वापर करायचा नाही. अर्धा चमचा इतका तेल टाकून आपल्याला हे आपण पोळी जशी लाटतो ना त्याचनुसार आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तेल लावून लाटून घेतलेले पण शंकरपाळ्याचं जे पीठ आहे ते चिटकत नाही. अगदी सहजतेने पीठ न लावता आपल्याला तेल लावून हे लाटी अशा पद्धतीनुसार हे लाटून घ्यायचं आहे. याची जाडी आपल्याला एवढी ठेवायची, फार जास्त पातळही नाही लाटायचं आणि फार जास्त जाडही नाही ठेवायचं. तर मी हे फिरकीने नाही किंवा सुरीने नाही, तर मी हे आपण चकलीही बनवतो आणि त्याची ही प्लेट असते, त्या प्लेटनी मी येथे शंकरपाळ्या मी कट करून घेते. तुम्ही कोणत्याही साच्याने हे कट करून घेऊ शकता. साईडचं जो गोल पार्ट आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर येथे मी चौकोनी आकारामध्ये हे शंकरपाळ्या बनवत आहे. हे शंकरपाळ्या बनवायला खूपच सोपे आहे. शंकरपाळी बनवताना एकच माप घ्यायचं आहे आणि त्याच मापाने आपल्याला साखर पाणी हे मोजून घ्यायचं आहे आणि तेवढंच निम्मं हे आपल्याला तेल मोजून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणामध्ये जेवढा मैदा हा मावेल तेवढा मैदा हा घालून घ्यायचा. तुम्ही हे शंकरपाळ्या कोणत्याही आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. चौकोनी आकारामध्ये, त्रिकोणी आकारामध्ये किंवा डायमंड शेप आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता किंवा गोलाकारामध्ये देखील तुम्ही हे शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. म्हणजे वाटीच्या साहाय्याने गोलाकार देखील तुम्ही कट करून घेऊ शकता. तर येथे आपण एकाच साईजच्या चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. आता उरलेल्या पिठाचे देखील आपल्याला शंकरपाळ्या हे बनवायचं आहे.
तर येथे सर्व शंकरपाळ्या मी बनवलेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये हे मावेल तेवढे तेल घेतलेले आहे. म्हणजे तळण्यासाठी शंकरपाळ्याला जेवढे तेल लागते तेवढे मी तेल घेतलेले आहे. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल हे गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी एक शंकरपाळी मी त्यामध्ये टाकते. तेलामध्ये टाकल्याबरोबर असे तेलाचे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तेल हे चांगलं तापलेलं आहे. आता ते शंकरपाळी आपण काढूयात आणि जेवढे कढईमध्ये शंकरपाळी मावते तेवढे आपण यामध्ये सोडूयात. आणि हा शंकरपाळी हे अलगद आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे, पटकन सोडायचं नाही. पटकन सोडल्यामुळे ते हाताला तेल भाजू शकतं, त्यामुळे अलगद हे चम्मचने किंवा हाताने अलगद हे तेलामध्ये टाकायचं. कट करून घेतलेले शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मिडियम हीटवर ठेवायचं आहे आणि लो टू मिडियम हीटवर आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायचे. लगेच शंकरपाळी सोडल्यानंतर तेलामध्ये आपल्याला पलटी करून नाही घ्यायचं, अलगद हाताने आपल्याला त्यावर हे तेल सोडायचं आहे. तर हे पहा, एकावर एक असलेले शंकरपाळ्या हे तेलामध्ये सोडल्यानंतर हे सुट्टे झालेले आहेत. तर अजून एक महत्त्वाची टीप, जर तेल हे जास्त गरम नसेल आणि तुम्ही शंकरपाळी सोडलात तर शंकरपाळी हे तेल जास्त हे पिऊ शकते, म्हणजे ओढू शकते तेल. आणि जर तेल फारच गरम असेल आणि शंकरपाळी सोडल्यानंतर म्हणजे ते आतून हे चांगले हे तळणार नाहीत, ते वरूनच तळले जातील आणि त्या शंकरपाळीला लेयर्स हे सुटणार नाही. त्यामुळे मध्यमच आपल्याला तेल हे गरम करून यामध्ये शंकरपाळे तळायला सोडायचं आहे. आणि लो हीटवर हे छान असे आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे.
त्यामुळे तळताना ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. आपण शंकरपाळी हे तेलामध्ये जरासुद्धा तळलेले नाही किंवा शंकरपाळी बनवताना जरासुद्धा तुपाचा हे वापर केलेला नाही, त्यामुळे हे शंकरपाळे तुपकट हे बनणारच नाही आणि जरासुद्धा तेलात हे विरघळणार नाही. या शंकरपाळ्यांना हलकासा बदामी रंग आला तर त्या लगेचच बाहेर काढायच्या. फार जास्त डार्कही कलर याचा करायचा नाही, असा हलकासा गोल्डन रंग आला तर ते लगेचच बाहेर काढायच्या आणि बाहेर काढल्याबरोबर त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, तर यांना आणखीन देखील डार्क रंग येतो. तर मी देखील या शंकरपाळ्या तेलातून हे बाहेर काढून घेतल्या. जरासुद्धा हे तेलकट झालेले नाही किंवा जरासुद्धा तेलामध्ये ह्या शंकरपाळ्या विरघळलेल्या नाही. या सेम पद्धतीने उरलेल्या देखील शंकरपाळ्या तुम्ही हे तळून घेऊ शकता. पण यामध्ये सांगितलेली टिप्स ह्या फक्त महत्त्वाच्या आहेत आणि त्या लक्षात ठेवायच्या. शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत, अचूक प्रमाणात तेलकट तुपकट न होता भरपूर टिप्ससह शंकरपाळी आपण बनवलेले आहे. तर शंकरपाळ्याचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच भरपूर काही टिप्ससह. धन्यवाद.